दादा, रांगोळी दिसली पाहिजे बरं का अभिजित दादा.
पुन्हा स्टेशनला शिरूरचे प्रवासी, पुन्हा स्टेशनला शिरूरचे प्रवासी. बायपासनी गाडी एक पण जायला नाही पाहिजे. महिलांना शौचालय, महिलांना शौचालय.
हिरकणी कक्ष, हिरकणी कक्ष, रस्ता नीट.
रस्त्यावरचे खड्डे, रस्त्यावरचे खड्डे.
नवीन रस्ता, नवीन रस्ता.
शिरूर सारख्या तालुक्याच्या गावातून एकही बस बाहेरून नाही गेली पाहिजे.
नाही गेली पाहिजे.
एकही नाही, सगळ्या बस आतमधूनच पाहिजे आम्हाला.
शिरूरच्या प्रवाशांना न्याय, शिरूरच्या प्रवाशांना न्याय.
महिलांसाठी स्वच्छतागृह मोफत, प्रवाशांना शुद्ध पाण्याची सोय, गाडी येण्या जाण्यासाठी दोन रस्ते.
साहेब, तुम्ही थांबा ना.
2 मिनिटं माझं काम होऊ द्या.
महामंडळ व्यवस्थापकाचा धिक्कार असो. रस्ता लवकर झाला पाहिजे, पाण्याची सोय केली पाहिजे, केली पाहिजे, केली पाहिजे. हिरकणी कक्ष, महिलांची सुरक्षा.
गाडी इन आणि आउटसाठी दोन रस्ते.
पुणे बस डेपोमध्ये शिरूरचे प्रवासी, पुणे बस डेपोमध्ये शिरूरचे प्रवासी.
पुण्यातून शिरूरचे प्रवासी, पुण्यातून शिरूरचे प्रवासी, नवीन रस्ता.
शिरूर बस स्थानकाचे प्रशासन अधिकारी बदली झाली पाहिजे. कोणताही निर्णय घेत नाही.
प्रशासकीय अधिकाऱ्याचा, प्रशासकीय अधिकाऱ्यांचा, प्रवाशांची गैरसोय लक्षात न घेणाऱ्यांचा.
नुकसान खड्ड्यामुळे होतंय, लक्ष न देणाऱ्यांचं.
बिल्डरनी स्वतःचं घर भरण्यासाठी आहे ना गाळे विकले, 50-50, 60-60 लाख रुपयाला गाळा विकलाय, बरोबर आहे का नाही? प्रशासनाला तुम्हाला चांगला डेपो बनवून मिळालाय, पण प्रवाशांसाठी काहीच नाही. सगळ्यात पहिली प्रवाशांना लक्षात घेऊन त्यांच्या सुविधांसाठी काम झालं पाहिजे होतं आणि नंतर स्वतःची पोटं घरं भरली पाहिजे होती. पण तसं न करता धनदांडग्यांना इथे टपऱ्या होत्या त्यांना प्राधान्य देऊन दुसऱ्या धनदांडग्यांना गाळे विकले, तो एक प्रश्न आहे. प्रवाशांची काही सुविधा नाही इथं, पाण्याची व्यवस्था नाही. वारंवार सगळेजण आमच्या माता भगिनींनी आंदोलन केलं असेल, आम्ही 50 वेळा आंदोलन केलं असेल आणि आमदार साहेब येऊन बघून गेले. आमदार साहेबांच्या शब्दाला सुद्धा किंमत नाही. हा, म्हणजे 6 लाख लोकांचा जो प्रतिनिधी आहे त्याला सुद्धा तुमच्याकडे किंमत नाही. असं नाही चालणार. तुम्हाला करायचं नसेल तर सांगा, आम्ही शिरूरमधून 1 रुपया 2 रुपये 8 आणे 4 आणे गोळा करून भीक मागून देऊ तुम्हाला पैसे. आमच्याकडे पैसे नाही, सांगा तुम्ही फक्त.
स्वच्छतागृह व्यवस्थित नाही मॅडम, कधी गेलं तर तिथं घाण आहे.
असं नाही चालणार.
पानपोई करत असेल तर
असं चालणार नाही मॅडम. तुम्ही स्वतः महिला आहे, तुम्हाला महिलांच्या सुरक्षिततेसाठी काम करावं लागेल.
ऐका ना मॅडम, जर पानपोई करायची असेल, तुम्ही जागा देत असेल तर मी खर्च करायला तयार.
सगळं दिलेलं आहे सर. गेल्या 3 वर्षापासून हेच चाललंय.
या खराब रस्त्यामुळं ST महामंडळाच्या गाड्यांचं नुकसान होतंय, हे लक्षात येत नाही का?
मागच्या आठवड्यात 10 ते 12 गाड्या बंद पडल्या रस्त्यात.
या खड्ड्यांमुळे गाड्यांचं नुकसान.